पटापट खा, पटापट खा, बाला आला, पटापट खा. आता ही व्हिडिओ दाखवतो ना बाला आला. बाल बघ तू गेला मग चुमरी घेतली हवी दीदी. बाबा झेंडा फिरवील फिरवील ना बालाच्या उपट घालील. बाला डोका फुटल्यावर येणार नाही दवाखान्यात, लक्षात ठेव. बाबा बाबाने किसान पिस्तूल पिस्तूल बाबा दोन गोळ्या मार. आता बाबाने पिस्तूल काढलेल्या, आता ढगात गोळ्या. बाबा कार क किशन पासवर्ड आहे ग. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. सो आज पालखी उद्या आज आज पोचल, उद्या पोचल मी. हां उद्या, हां आज पालखी पोचेल. महाराष्ट्राची सर्वात मोठी मानाची पालखी आज पोचणार आहे. सो आम्ही पण चाललो आहे तिकडेच. सोबत समीर आलाय. कर कपडे चेंज केले तुम्ही?
हो, वस्तीला राहायचं ना.
हां, आम्ही तिथे राहणार आहोत. रात्री कार्यक्रम <coughs> असेल आणि मी सकाळी दर्शन वगैरे <coughs> घेऊन येऊ आम्ही. काल ते
किती बाई?
11 काल एडिट करता करता बरणीभर काजू खाल्लेत आणि आता मला खोकला झालाय. सो आम्ही चाललोय, मी आहे, समीर आहे.
आला जीव घेतला त्यांनी.
कला कला जीव घेतलेला खाल्लं ना तुम्ही पण?
तिने नाही, पण ज्याचं काजू होतं त्या.
नाही ते नाही, दुपारच्या मी दुसरी बरणी खाल्ली. नंतरचं काजू पप्पांचं होतं ते, पप्पांनी जीव घेतलेलं ते काजून. संपोशील संपोशील. सो मी, समीर, मम्मी आणि दीदी. पप्पा येत नाहीत कारण थोडंसं काम आहे. पप्पांना सकाळी पण काम आहे आणि पप्पा स्टेला पण नाही येणार. सो आम्ही चाललो चौघच. आणि मग आता घरी जायला खर्चाला पप्पा पैसे देतील. पप्पा बरोबर येता का पैसे देता आपा?
पे कर ना मला, तुला कॅश देतो.
आई आई
तुझ्या पे कर कॅश देतो.
11,000 केलं मग.
त्यांचं लोकांचं त्यांचं.
बघू दाखवा.
अरे ते येलच नाही मला, खाली तो फोटो दाखव तिची. तिची आयडिया मॅसेज नाही ना, मी कोण कोण बघून मोकळा होलो.
तुमच्या फोनमध्ये मेसेज आला पप्पा,
हे बघ, हे बघ,
दाखवा. तो बघा मोबाईलच मेसेज आहे पप्पा.
तो त्यांचा तो पाठवलेला मी.
हाय का मम्मी, चिटिंग करताय क्या?
अरे
परत पे करी ना, फोन पे करी ना रिटर्न करी.
करू करू चिटिंग करते तुला माहिती आहे
कोण चिटिंग करते?
मग.
हाय पप्पा, आम्ही लहान होतो तेव्हापासून पप्पा सांगतात एवढा खर्च होतो. मी हिशोब ठेवेन, मी लिहून ठेवेन, मी हिशोब करून दाखवू. एक चोपडी बनवतो, त्याच्यात मी सगळा हिशोब लिहून ठेवेन. लहानपणापासून ती चोपडी आजपर्यंत आम्हाला काही भेटली नाही. मम्मी
खोटा पप्पा आहे.
पप्पा कधी बनेल ती चोपडी? हा.
चोपडी आणला का बघ, चोपडी कोण तुझ्या?
ती लाल डायरी बनवायला लागेल डायरेक्ट मग.
मोठी किरण भाऊनी कवरी मोठी डायरी दिली, तो पण ऐकून ऐकून कंटाळला, त्याने शेवटी डायरी आणून दिली. एक शेड वेगळे का बघ बाई.
शेर शेर हे पकड.
त्याला काही कोण दाखवशील
हा.
उलटा लेडीजला जास्त शेड समजतात. खोल एक मिनिट कोण.
नंबर बघ, तो ते तसा नाही सांगला तुला बघायला.
तसंच मम्मी, असाच फरक दिसते ते या बघ.
किती फरक वाटत सांग, लेवल्यावर ती लेवले ती लेवले.
क मग ते क फरक पडत आवरा यो जवळ जवळ पण.
तू नंबर सांग चल. आवाज बघ माझा, आग लागली त्या आवाजाला.
धर.
काय फरक आहे?
त्याच्यावर काय लिहिलं लिहिलं असं नंबर नाही त्याच्यावर. हां हो, वेल्वेट वाईन, यो वेल्वेट वाईन आहे.
यावर नाव नाही.
याच्यावर स्टिकरच नाही मग मी कसं सांगू सांग.
नंबर सांगत होतो मी.
नंबर त्याच्यावर स्टिकरच नाही तर पण असा दिसतो ना फरक.
हे बघ.
काय तुम्ही पण सांगा फरक आहे का नाही तो. ती पण काढ एक मिनिट, ती पण काढ. मम्मी आवरा 19-20 फरक ना कोणाला समज नाही, ते तुम्हालाच फक्त असं जवळजवळ ठेवून बघायचं. हा.
म्हणून नंबर बघता.
एवढूशे एवढूशे फरक असलेले शेड तुम्ही लिपस्टिक वापरता, तो लावल्यावर कुठं फरक समजतो, फक्त तो दिसापुरती फरक. चलो आता आम्ही जातो एकविरेला, बडबड नको, एकविरेला. स्वतः आम्ही निघालो आणि <laughs>
आवरला पोचलोच तर शिल्पा ठेवून.
तुझाच भाचा बाबू जर बरीच बाजू घेत होती. सो आम्ही थांबलो शशीला आणि थांबल्या थांबल्या मग काय दीदी आमच्याकडे दीदी नावाची जी बकरी आहे चालते काम मग काय गंगा आली आपण पण आम्ही पण हात धुवून घेता मग.
स्वतःला खावायला लागते. निघून माझे जवळ 4 वडापाव खाल्लं.
दोन खाल्लं चापट मारेन. समीर तू दीदीच्या भरोशात आमच्या तुला भेटणार नाही.
मम्मी रातभर तो मम्मी काय बोलू नाही,
हम्म?
यावी काय झालं?
काय
मी त्याची बोलत नाही. म्हणजे लहान फॉलो गेले
कोणला
कलर आहे
त्याचा फोन आला तर डायरेक्ट कट करतो आम्ही.
कोणला?
समीरचा कलर आहे
ब्लॉक केले.
कोणी
दीदी.
कला
मम्मी बंद कर तो भांगर. तोंडा सांगायचं तू माझी दोस्त, तू माझी दोस्त न फिरते दुश्मन.
थांब.
ए जाते हो. दिसला आवाज नको देव.
जा तिकडेच घुस मग.
प्याजवल्या समजला हो तुला.
अरे लोक मला फोन करतात, तुझा भाऊ इथं दिसला, तुझा भाऊ इथे जवळ दिसला, तुझी भाऊ तू त्याच्या जवळ दिसला.
चला शशी आला की आम्ही निघू.
सगळ्यात जास्त मला फोन करत असते नितेश दादा बादवरचा.
कोण?
नितेश.
<laughs> आहे डायरेक्ट प्लेट उचलली काही पोरांच्या भरोशावरून फायदा नाही, पोरा की भरवीत नाही.
पाऊस एक भरवले लगेच ठेवले.
घेऊ का अजून?
बीजी प्लेट ऑर्डर कर ना.
नको.
नको नको, मस्त.
तू नाही खाशील?
कर. नाही, किवीची पण प्लेट आहे, ऑर्डर कर.
भैया. हा.
एक किवी.
मग तुळशीच आहे तरी का?
एक और प्लेट आहे ना.
पेर पण ऑर्डर कर ना.
बाबा आले. बाबा कुठे गेलत?
एकविराला चालल्या.
बाबा.
सगळ्यांच्या हाताने आज मी तुळशी बघतो म्हणजे.
ज्यूस पिवाचा.
त्या दिव्यावर सगळ्या ओटल्या, दिव्यावर दिव्यावर आणल्या लोकांनी.
म्हणजे का उठलं?
फुकट दिले जाईल.
का?
दिले त्यांचं काही ते असेल, जागा मोकळी करायचं असेल.
बाबा, ज्यूस पिवाचा.
हा.
सॉरी वा, या खावाचा, फला खावाचा.
हा.
या किती घेऊन घेतले?
खाओ.
मम्मी, दुसरी प्लेट लिया. आम्ही पालखी आहे बाबा, पालखी सोबत घे चालल्या.
बाबा.
तुम्ही फोन मध्ये बघत बसते ना, मरता ना का?
नको.
खा ती बघ, एक टूथपिक तुझ्या वाट्याची त्यात पडले, ती बघ लोलते तिथं.
मम्मी, गरम थंडी आहे का गरम खावाचा?
हम्म.
एक थंडी चालू आहे ना, मग गरम खावाचा पपई गरम.
याने एक तास घालवला बोल.
तुझाच भाचा भाऊबीजला तर बरीच बाजू येत होती.
बाला येते का जाव? मला जाता घेऊन दे.
बालाला पटापट पटापट का, पटापट का, बालाला पटापट का. आता ही व्हिडिओ दाखवतो ना बालाला. बाल बघ, तू गेला मग चुमरी घेतली हवी दीदी, झोंबी घेतली, झोर घेतले.
टुटपी काय घेऊन पडला.
अरे मला नाही ग.
जा त्यांच्या.
हो ना, हो ना.
नाही ना, माझी कंबर दुखते का?
हम्म.
एकदा ना, एकदा प्लीज प्लीज.
हट हट.
हाऊस आहे ना.
काय रे, कुठे?
चल.
अरे कुठं होता रे काल? काल कुठे गेलता?
चल, तुला एकविराला नेता.
मग मोबाईल तू दिन ठेवायचा नाही का?
काय चालले हो? काय पनवेलला.
दे ना.
पनवेलला झाले.
<laughs>
हा, सँडविच ना बरोबर
चले दे.
बाच्यासाठी बाच्यानी
आहे.
सँडविच दे मला.
आवरे, बाच्यानी आवरे, बाच्यानी आवरे प्रेमान वडापाव म्हणले तर तू नको ते.
सँडविच दे म्हणा. सँडविच दे म्हणा.
नाही, तू तू गेलता ना तेव्हा आपण आणलेलं माहिती आहे ना हे ते आणलेला.
हा.
बाई, हे बघ, फुटलेलं फुटलेलं आणि डॅमेज माल आणले.
काय आणलेलं? दे म्हणा पण दे.
दोन वडापाव खाल्ले.
बाला जिला पहिले सँडविच दिले ना, जसं मीन्स ना बालाला झोर घेतलेली पपई खावाची.
हा. हा.
नाही रे.
जाऊन दे की तिकडे गेलो शोरमा गाव तवा.
मग दे पैसे.
उपास आहे त्याला. तू शोरमावाली आहे.
माझा उपवास आहे.
बाई दादाला पण दे मग पहिले पण दोन बनवून.
मी तुझ्या वडापाव नाही खात.
तो आम्ही पोचलो आता एकविरेला. आम्ही निघालेलो तीन जण, नंतर आला समीर, नंतर भेटला बाळा, नंतर भेटला यश.
भेटला.
यश भेटला, यश भेटला.
आधी मी आहे ना.
यशच्या मागे तांगर तू होली.
मी आले आधी, तो आले माझ्या मागं.
आणि मग बाबा, बाबा झेंडा फिरवील फिरवील ना, बालाच्या उपट घालील. बाला डोका फुटल्यावर येणार नाही दवाखान्यात, लक्षात ठेव.
बाबा बाबाने किसान पिस्तूल पिस्तूल बाबा दोन गोळ्या मार. आता बाबाने पिस्तूल काढलेल्या, आता ढगात गोळ्या. बाबा कार क किशन पासवर्ड आहे ग.
बाबा
बाबा क करला
बाबा चोपडी गारले बाबा.
बाबो
बाबा जे कोण कोण उधारी घेऊन गेले त्यांची चोपडी आहे.
ए हा नाचा नाचा परत नाचा परत नाचा. बाबाचा बाबा पडला.
तिकडून लगेच तिकडून
तो सगळा टाइमपास ना मम्मी मुला होले. गाडींचा उतराच्या टायमाला मम्मीला तयारी सुचले.
अरे तयारी नाही का पण केस सोडली तुम्ही.
मग का हा ये दीदी, दीदीला पैसे देते.
बाबा नाचन गाडीला.
ते पैसे देते काय करते बाबा?
बाबा बाबा पोरं देत नाही कोणी.
हा त्याची कशी शादी होईल, त्याला कोणी पोर नाही दे बाबा.
कल्याणची पालखीची बरोबर आली बाबा.
कल्याणला आहे का कोणी? वरलेली सरलेली तरी चालेल बाबा.
सो आम्ही पोचलो इकडे आणि इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आले.
या तुम्ही पण.
हो
फोन आले तुम्हाला? फोन आलाय. हे घे, कट कर.
कोणचा
फोटो काढ त्यांचा.
बस कट कर. तिने घेतले बाबाला पसवीत.
वा वा वा, मस्त मस्त.
मस्त मस्त बोल ना बाबाला 100 रुपये मागील बघायला असला.
बाबा देवा.
बघू इथे सकाळची व्यवस्था हो.
आम्हाला का आमची पोर आहे.
हा बाबा मांगरुलचन.
बघ ना मांगरूच आहे का बाबा?
हा 200 नको.
पैसे किती
हा बाबा तू शेठ शेठ.
बाबा 100 दिले तरी प्राईज येते इकडं नाही का?
<laughs> चला चला पाय पडू, चला पाय पडू, चला.
बाबा पाय पडू चल आपण.
चला आम्ही चाललो होता आधी दर्शन वगैरे करून घेतो.
बाबा इकडे टिंगल नाही करत
सो मंदिर बंद झालंय, आपण बाहेरूनच दर्शन करूया आणि ब्लॉग मधून तुम्ही पण दर्शन करून घ्या.
हाय हॅलो हॅलो झाला.
हाय करा, हाय करा तिकडे, हाय करा, हाय करा ना. या बाबू इडी. आणि इकडे आपल्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत.
बाबा.
हॅलो.
ये सकाळचे बारा आई तुझे दारा भरलाई धुक्याने डोंगर.
जेवल्या वाटतात साजन भाऊनी छाती दबले. नको नको बाबा, ये, नको.
पालखीला भेट देण्यासाठी आलेले माजी सरपंच संदीप दादा देवकर तसेच शिवाजी कुटे यांचा आपल्या पालखी मंडळाद्वारे तसेच अध्यक्ष संकेतदादा गायकवाड यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. तरी कशावरी दामल्या मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी दामल्या बायांचा कागद तुम्ही रुसल्या, बायांचा कागद तुम्ही रुसल्या. तसेच आमचे मित्र संग्राम दादा यांचं देखील आमच्या पालखी मंडळातर्फे तसेच संकेत दादा गायकवाड यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. काय पाहिजे बाबा?
इथं आता सगळं झालं, आटपलं. सगळ्यांचा काय बाकीच्यांचा काय चाललंय आणि यांचं बघा काय चाललंय. अँड्रॉइड नाही, अँड्रॉइड नाही, अँड्रॉइडला एंट्री नाही, अँड्रॉइडला एंट्री नाही.
अजून उद्या सकाळी 7 वाजता पालखी निघणार आहे आणि त्या पालखीचा मान आता 2 जणांना भेटणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त वरती गेल्यावरती पालखीला कोणाला हात लावता येणार नाही.
काय नाटका चालले यांची, काय नाटका.
वरती गेल्यावरती हा का ती 2 नावं तुम्हाला मी 5 ते 10 मिनिटात सांगतोय.
कृष्णा होता, कृष्णा.
अजून खालती झोपाल तर जरा शिस्त.
भैया कुठे आला? कवर कुठे आला? हा.
आमच्या घराची खाली.
सो आम्ही आलो रूमवर आणि हे दोन दादा आहेत इकडे बघा, त्यांनी रूम शोधायला हेल्प केली आहे. <laughs> Thank you. बॅगा करता, बॅगा करता, तवरी तरी कामा कर. सो आता आमच्या आम्ही रूम घेतला आणि आता आमचं
बाकी
बाई चादर दिवसा चादर
आणि
एक जण वरती झोपल,
बाबू इथं यावी झोपून घेणार नाही, तिकडं पळालेला मला.
नशीब तुम्ही शहाणपणा केली ना जेला, नाही तर रील असता असं बिना झोपायचा.
एक जण वरती सोप्यावर झोपल.
कोण मी?
माया तुझी आणि माऊन कर.
ID card पैसे मागला असते रिटर्न.
<laughs>
तुझे सगळे त्या
तिथं तुम्ही झोपाल कुठं आता? तिघी तुम्ही बेडरूम मध्ये झोपा, आम्ही चाललो बाहेर. मी तुम्हाला काय सांगत होतो माहिती आहे का, बाहेर किचन आहे, तुम्ही तिथे बनवलं असता. सो चलो, रूम भेटली आम्हाला.
एक गादी सांगायला पाहिजे बाई अजून याशी.
Finally.
बाई, एक गादी इकडे.
हा. एक मिनिट पकड. गाद्या बिद्या नाही संपल्या.
ठीक आहे, बेडशीट टाका.
मी मागताव ना, बस तुम्ही झोपा तुमचं तुम्ही खाली.
हा, मग आता आहे ना, आहे पण ते वरच्या लोकांना उठवायला लागेल, ते आतमध्ये.
सो इथे आम्ही झोपू. तू काय झाले?
आई, ते पैसे ठेवा आतमध्ये, किशन घालून.
रात्रीचे वाजल्या 2. मी आता खात बसले.
भूक लागली रे.
दीदीला काहीतरी बनवायचं.
चहा कर कोरा.
दीदी, समीर बघ कसं सांगते तुला. समीर, आवाज दे.
चहा कर कोरा.
तो मेला.
अंड्याच्या गोंड्याच्या आया, चहा कर कोरा.
मेला तो, आताच मेला.
किचन बघ, किचन तिथं आहे समीरचा. बालाच्या जेवायला बनवू आपल्याला आता झोपाचा के.
काय करायचं? डाळ भेटेल की चण्याची.
तिला लेट आठवला का तिचे लागले?
तो दोन टक्को राहायची.
चष्मा घे तुझा.
रील्स कशा बघायच्या तोडल्यावर?
समजते हो नाही का मी? अरे, रात्री 2 वाजता कोण चिवडा खात?
पाहुणा.
मम्मी, बघ ना माझ्याकडे, इकडे बघते घरी. <laughs> मम्मी बघते, <laughs> मम्मीला ना माझ्याकडे बघ.
त्या ग, मी तुला
कुठे? इथं नाही, इथं नाही लागला. आय!
येस का नाही लागत?
लागते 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 लागते.
इज्जतीने उठ ना, बाजूला जाऊ. बस झालं नाटकं. घेतलं तर.
ए, चष्मा.
आसमा.
चष्मा नाही.
रे आसमा.
आता वाटतं नेताजीला मारील.
ए, बनवायला काही नाही आणले हो भारी.
पायकडला.
बनवायला काही नाही, थांब रे. बनवायला काही नाही आणले हो भारी.
मग.
किचन, फ्रीज सगळं.
विचार काय मग?
हे आमचं घर दाखवतो तुला.
चहा ठेव कोरा.
मटण पण बनवीन बघ तुला. यो आमचा गॅस, यो टेबल, हा जेवायला मुख्य दिन काढून. यो आमचं फ्रीज, नवा कोरा. आईस ठेवू का?
मी निघू ते ना चहापत्ती बघू तो.
चहापत्ती बघ तुझं. आपला सामान ना, मग आपण जेवण बनवायचं. कसा वाटला किचन?
मस्त.
मस्त आहे ना?
न्यू खरेदी.
चल, सकाळचे बनवू जेवायला. सकाळचे आम्ही जेवायला बनवाया.
हा, ती बेडशीट टाक पटकीच्या, टाक. ब्लँकेट चोरून आणले.
घेते घरात.
तुझी काय बिघडली?
ए, पकड.
फायदा.
ए चादर नाही
श्रेया पकड, श्रेया पकड.
काय?
अरे या नाही त्या पकड. तो ब्लँकेट नाही सोडणार मी.
नाही नाही नाही, आम्ही नको ब्लँकेट सोडू दे, मी पकडणार.
हा धर.
ते रातभर
आता बेडशीट रात्राला दोन माणसं का लागतात?
त्या जाऊन मी काय म्हणजे तू ये गादीवर.
मग ती गादी तिकडे होती, या गाद्या तिकडे सरकवून.
अरे या माहित्यावरच्या गाद्या असतात, त्यांनी मशानभूमीवर उचलून आणले असतील मग.
झोपा तुमच्या अंगावर सात सात चादर चालेल मी.
मी काय म्हणतो, वास बघ कसा आहे ते.
माशान ना कपाटाच्या वर्षी आणल्या.
हा.
ते आता आणून ठेवले ते दुपाऱ्या.
नाही नाही, बरा वास.
तू आतर ते आतर आतर आतर.
म्हणजे आता आथरून घेते ना झोपशील तू ना आम्ही
नको आतरू.
नाही झोपणार ना मी.
त्याच्यावर.
अरे ती सर्व करता ये मच्छर पण तू आतर तर थोडस नाही.
नाही चालेल, मी मच्छर झोपून.
आथर मुखात
सर कोण
हे बघ,
आतर ना, आतर ना, एक मिनिट आतर तर करा. मी तुला सांगतो बघ ना.
तू आथरल्यावर मला माहिती आहे तू डायरेक्ट झोपशील.
नाही नाही, झोपणार झोपून कसं माझा ब्लॉक बनवतो मला.
तो ब्लँकेट न सोडी तर ब्लँकेट न सोडी तर गादी काय सोडील तो.
मी रातभर रातभर हलून ना गे.
ब्लँकेट मॅचिंग म्हणून. आता रे आता रे, आता तुझा जे जोक असेल ना त्या कवरा हसन बघ मी.
घे चल.
आता त्याला पाहिजे झोपायला म्हणतात का? अरे द्या झोपा, ये झोपा, चला झोपा सगळे.
माझा ब्लँकेट ठेवली. तुला उशीर नाही वाटत का?
अरे फ्रीज मध्ये ठेवले काही.
आई ब्लँकेट काय होता
ब्लँकेट हा फ्रीज मध्ये ठेवलं.
फ्रीज मध्ये
मला? तिकडे झोप गप.
गाणं नाही गण.
इगाणं विगाणं नाही, तिकडे झोप. ब्लँकेट येऊ नको देऊ. तिकडे तिकडे झोप गपचूप.
जॉन.
अरे तू तिकडे गेला. तू मम्मी मम्मी मम्मी.
ए तिघा तीन गाद्या घेतल्या का? त्याला पण घ्या ना सोय मध्ये नीट गाद्या यात्रा त्याला पण घ्या.
मी वरती दे का? वर्षा पडल्या बाहेर दादा.
हा ठीक आहे.
वरती ठीक आहे.
आकारशील तया
बालाला बघून घे. बालाला गुरमटते मी बरोबर.
हे तुझा ब्लँकेट
बेडशीट टाकी ना तो बघ मग तसाच लोलते अख्खी येईन. समीर बेडशीट टिकते तो कर समीर.
सगळं टाकून दे बी होचकाला बघितला.
समीरने ब्लँकेट काय लपवलेलं इथं?
कोणाला?
त्यांनी ब्लँकेट लपवलेलं काय इथं बघ.
फ्रीज मध्ये.
ब्लँकेट
ब्लँकेट फ्रीज मध्ये ठेवलेला.
कवा?
आता निघून यांच्या झालं माघारी माझा ब्लँकेट घेतला.
फ्रीज मध्ये ठेवला.
याला अंगाव काय ना काय?
बालाला
नाही हे नाही हो.
जे हे बघ.
आता बालाला दिली ना ती गादी, भले मैतावले आणली ती. झोप चांगली आहे.
नाही ना.
माहीत कवर झोपते 10-15 मिनिटं फक्त माहीत झोपते त्याच्यावर. ती पण चादर असते, कफन बिफन असते. तू झोप, काही नाही होत.
ती धावली असेल ज्या अंग धावला नाही असेल.
त्या ठीक आहे.
धावली असेल जायची.
जे काही नाही हो मला शपथ काही नाही होत.
नको.
बस चला झोपा.
एक काम कर,
काही नाही जे का
रातभर झोपून देणार नाही तुला.
तो गॅस बघ, तो गॅस उचल ना, ते लादी झोप.
सिलेंडर चालू आहे.
तुला छाड होतं.
ए, थांब रे, पालाला लावशील हा?
चला चला, ये झोपा झोपा झोपा. सकाळी 6 वाजता उठत आपल्याला, 7 वाजता पालखी आहे.
त्यांचे.
मग.